आज महाराष्ट्रामध्ये धर्मांतर विरोधी कायद्याची चर्चा जोरदार सुरू आहे. ती पावसाळी अधिवेशनाच्या निमित्त विधिमंडळामध्ये सुद्धा याची चर्चा झाली. धर्मांतर कायदा, आरक्षण वगैरे, मग S C S T O B सीनी जर धर्म धर्मांतर केलं तर त्यांना जे मिळत असलेलं आरक्षण काढून घेण्यात यावं. आरक्षण जर त्यांना पाहिजे असेल तर हिंदू धर्मातच त्यांनी राहावं, मरावं. हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्माने किती अन्याय अत्याचार केलं तरी ते त्यांनी ते सहन करत आरक्षण पाहिजे असेल तर हिंदू धर्मातच राहायचं. त्यांनी हिंदू धर्म जर पाज सोडला तर त्याला आरक्षण मिळणार नाही आणि त्यासाठी सुद्धा धर्मांतराचा कायदा आणि त्याच्यामध्ये सुद्धा तो उल्लेख असावा. अशा प्रकारचं फार मोठं संविधान विरोधी कृत्य असणारं धर्मांतर कायद्या धर्मांतर विरोधी कायद्याचं चर्चा रस्त्यावरती आणि विधिमंडळामध्ये सुद्धा होताना दिसत आहे. फार मोठी चर्चा महाराष्ट्राचा हा हा चर्चेचा धर्मांतर विरोधी कायदा आणावा हा चर्चा मोठी चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. खरं तर हिंदुत्ववादी घाबरलेले आहेत. काय हिंदुत्ववादी आर एस एस आणि भाजपवादी आणि भाजपवाले आर एस एस आणि ब्राह्मणवादी मनुवादी घाबरलेले आहेत आणि त्यांनी आपल्या चंचा चमच्याला सुपारी देऊन, आपल्या दलालाला आपल्या चमच्याला सुपारी देऊन हिंदू धर्म रक्षणाच्या नावाखाली धर्मांतर विरोधी कायदा आणण्यासाठी रान मोकळ रान रान पेटवण्याची त्यांनी सुपारी दिलेली आहे. खरं तर हिंदू धर्मामध्ये सुधारणा करण्याऐवजी हिंदू धर्मातून धर्मांतर का होत आहे हो? लोक हिंदू धर्म का सोडत आहे? खरं तर हिंदू धर्मातून लोक मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म स्वीकारून घरवापसी करत आहे. ही घरवापसी करून धम्मक्रांती करत आहे. कारण हिंदू असणारे मूळचे बौद्धच आहे, ते मूळ घरी आपल्या स्वगृही परत येत आहे, घरवापसी करत आहे, धम्मक्रांती करत आहे. आणि बौद्ध धम्मक्रांतीची निर्माण होणारी वहू निर्माण होत असलेली भविष्यात निर्माण होणारी धम्मक्रांतीची लाट रोखण्यासाठीच हा धर्मांतराचा कायदा आहे, लक्षात घ्या, दुसरं काही नाही. अरे हिंदू धर्मामध्ये सुधारणा करण्याऐवजी धर्मांतर काय धर्मांतर विरोधी कायदा आणून तुम्ही हिंदूंनाच गुलाम करणारं हे षडयंत्र आहे. काय धर्मांतर विरोधी कायदा हिंदूंनाच गुलाम करणारं हे षडयंत्र आहे. काय हिंदू धर्मामध्ये दलित, शोषित, उपेक्षित, आदिवासी, बहुजन समाजाला काय वागणूक दिली जाते? ब्राह्मण सोडून इतर सर्व भोजन ब्राह्मणे तर हे शूद्र आहेत. अरे हिंदूंनाच तुम्ही शूद्र समजता. पंच्याऐंशी बहुसंख्य बहुजन समाजाला हिंदू धर्म हा शूद्र समजतो. हिंदूंनाच तुम्ही शूद्र आणि अतिशूद्र अस्पृश्य समजता.
हिंदूंना ब्राह्मण सोडून सगळे ब्राह्मणेतर हे शूद्र आहे आणि शूद्रांना मानवी मूल्याचा अधिकार नाही असं हिंदू धर्म व्यवस्था आहे, धर्मव्यवस्था आणि धर्मग्रंथ सांगते. हिंदूंच्याच अन्याय अत्याचाराला जाचाला कंटाळून धर्मांतर होत आहे याचा कधी विचार करणार? यावर प्रतिबंध प्रतिबंध करण्यासाठी, या बाबतीतला सकारात्मक विचार करण्यासाठी तुम्ही धर्मांतराचा कायदा आणून हिंदूंनाच तुम्ही हिंदू धर्माच्या तुरुंगा हिंदू धर्माच्या तुरुंगात टाकण्यासाठी हिंदूंनाच गुलाम बनवण्याचं हे षडयंत्र आहे. धर्मांतराचा कायदा हा इतर धर्माच्या विरोधात नाहीच, हा हिंदू समजणाऱ्या लोकांनाच गुलाम बनवणारा हा धर्मांतराचा कायदा आहे. अरे हिंदू एकविसाव्या शतकात सुद्धा तुमचे दगडाचे देव सुद्धा हिंदू म्हणून घेणाऱ्या दलितांच्या स्पर्शाने बाटले जातात. तुम्ही आजही हिंदूंनाच मंदिर प्रवेश करू देत नाही. अरे एवढंच काय, मेल्यानंतर माणसाचं वैर संपलं असं म्हणतात, पण मेल्यानंतर सुद्धा हिंदू म्हणून घेणाऱ्या दलितांना, विशेषतः मातंग समाजातील व्यक्तीचा अंत्यविधी तुम्ही हिंदू मशानभूमीमध्ये होऊ देत नाही. अलीकडची ताजीच घटना आहे. अशा कितीतरी घटना आहे की मातंग समाजातील व्यक्ती मृत झाल्यानंतर, मयत झाल्यानंतर त्यांचा अंत्यविधी तुम्ही हिंदू मशानभूमीत होऊ देत नाही, त्याला विरोध करता. कितीतरी रानामध्ये, घरासमोर किंवा तहसीलदार कचेरीसमोर हे अंत्यविधी झालेले आहेत. हिंदुत्ववाद्यानं जरा लाज वाटवता या बाबतीत, स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमध्ये परिवर्तन करायचं आहे. हिंदू धर्मात सुधारणा करायच्या ऐवजी, हिंदू धर्म सुधारणा सुधारणा करायच्या ऐवजी, हिंदू मानसिकतेमध्ये बदल करण्याच्या ऐवजी तुम्ही धर्मांतराचा कायदा आणून तुम्ही हिंदूलाच हिंदू म्हणून घेणाऱ्या लोकांनाच तुम्ही गुलाम करता एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा. अरे हिंदू तुम्ही मान हिंदूलाच हिंदू म्हणून तुम्ही माणूस म्हणून वागवायला तयार नाही. तुम्ही हिंदू स्पृश हिंदूमध्ये शूद्र अतिशूद्र, स्पृश्य अस्पृश्य, दलित सवर्ण, बहुसंख्य बहुजन समाजाला अरे हिंदू हा धर्म नसून मानसिक गुलामी आहे आणि या मानसिक गुलामीतून बाहेर पडून लोक बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा आहे, धर्मांतर होत आहे, हे खरं वास्तव आहे. हिंदू नावाच्या गुलामीतून बाहेर पडू नये म्हणून तुम्ही धर्मांतराचा कायदा कायदा आणत आहे. एवढंच काय, पण हिंदू म्हणून घेणाऱ्या दलित जर सरपंच असेल, महिला असेल, पुरुष असेल, त्यांनी सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला जर भारताचा तिरंगा ध्वज फडकाला ध्वजारोहण केलं तर त्याच्यावरती हल्ले, त्या कुटुंबावरती, त्या व्यक्तीवरती, कुटुंबावरती, त्याच्या जात सुमावरती बहिष्कार टाकला जातो, त्याच्यावरती हल्ले केले जातात. हे वास्तव आहे एकविसाव्या शतकातील हिंदू समाजामध्ये. सरपंच पद भारतीय संविधानानं दिलेला अधिकार सरपंच सरपंच प्रथम नागरिक या नात्यानं जर ध्वजारोहण केलं तर मध्ये तर घटना आहे लातूरमधील मातंग समाजातील महिला सरपंचानं ध्वजारोहण केलं म्हणून त्या मातंग समाजाला गावातून हाकलून देण्यात आलं, बहिष्कार टाकण्यात आला, अन्याय अत्याचार केला, त्याला हल्ला केला, हमला मारहाण करण्यात आली, बहिष्कार टाकल्यात, गाव सोडावं लागलं. अरे इंदापूर तालुक्यातील काही बरे काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, इंदापूर तालुक्यातील एक गोपी पडळकर तो धर्मांतरा धर्मांतर विरोधी कायदा आणण्यासाठी जी तुझं वरड बोंबाबोंब सुरू आहे ना, तू धनगराचा समाजाचा नेता समजतो ना स्वतःला, तर धनगर समाजातील सरपंच असणाऱ्या महिलेला धो हिं ध्वजारोहण करू दिलं नाही, विरोध केला, मारहाण करण्यात आली. हिंद ध्वजारोहणला हिंदू स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या धनगर समाजातील महिला सरपंच असणाऱ्या महिलेला ध्वजारोहण करू दिलो नाही. ही हिंदुत्ववादी मानसिकता. याच्यावर काय पण बोलणार गोपी पडळकर तू, याच्यावर काय बोलणार आहे? ही हिंदुत्वाच्या अत्याचार अत्याचार अन्याय अत्याचार वागणुकीला कंटाळून लोक धर्मांतर करत आहे. याचं आत्मपरीक्षण, याचं विचार, याचं चिंतन न करता धर्मांतर विरोधी कायदा आणून तुम्ही हिंदूंनाच गुलाम करत आहे. अरे मग धर्मानं मग आरक्षणाची चर्चा झाली. अरे आरक्षण काय धर्मानं दिलेलं आहे? हिंदू धर्मानं आरक्षण S C S T O B C आणि मायनॉरिटीला, आदिवासी लोकांना, भटक्या विमुक्तला विमुक्तला घटनात्मक अधिकार हक्क ते दिलेला आहे. तो काय हिंदू धर्मानं दिलेला आहे? तो काय जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर आरक्षण नाही. हिंदू धर्म व्यवस्थेनं, हिंदू धर्मानं जे ज्यांना उप अधिकार नाकारले, मानवी मूल्याचा अधिकार नाकारले, माणूस म्हणून सुद्धा नाकारलं, माणुसकीचा हक्क अधिकार नाकारलं, ज्या हिंदू धर्मानं मानवी अधिकार बहुजन समाजाला, एस सी एस टी आणि ओबीसींना, आदिवासींना, भटक्या समाज समाजाला हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला हिंदू धर्मानंच अधिकार नाकारलं, हिंदू धर्मानंच मानवी मूल्याचा अधिकार नाकारलं. म्हणजे धर्मानं, हिंदू धर्मानं नाकारलेल्या बहुजन समाजाला भारतीय घटनेनं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानानं, भारतीय घटनेनं मानवी मूल्याचा हक्क आणि अधिकार दिला. आरक्षण ही तुमच्या बापजातीची पेन नाही. देवेंद्र फडणवीस किंवा आर एस मोहन भागवतच्या किंवा भाजपच्या सरकाराच्या बापाची बापाची देण नाही. ही भारतीय संविधानाने आमच्या बापाची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक अधिकार दिले, तो आरक्षण दिलेला आहे. ही काय भीक नाही, त्याच्यासाठी चळवळी करावं लागल्या, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागली, हे सहज मिळालं नाही. तो आमचा हक्क आहे. आणि मग त्याला तुम्ही हक्क, तो हक्क आरक्षणाचा हक्क देण्यात हक्क देताना तुम्ही हिंदू धर्मातच राहावा अशा अट टाकता.
जर हिंदू धर्मातून एस सी एस टीनं एस सी एस टी अनुसूचित जाती जमातीनं जर इतर धर्मात प्रवेश केला, धर्मांतर केलं तर त्याला धर त्याला मिळणारं आरक्षण हे संपुष्टात यावं असं धर्मांतर विरोधी कायद्यामध्ये तुम्ही तरतुदीचे ते त्याच्यावरती विधिमंडळामध्ये चर्चा करता. आणि महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि विरोधी बाकावरच्या लोकप्रतिनिधीला जराही अक्कल नाही, थोडंसं अभ्यासपूर्व याच्यावरती तुम्ही भाष्य केलेलं आहे. आणि आमचे एस सी एस टीचे आमदार तोंडात मूग गिळून गप बसले होते. अरे एखादा आंबेडकर चळवळीचा अभ्यासू, आंबेडकर चळवळीचा संस्कार आणि विचार आणि अभ्यासू लोकप्रतिनिधी जर महाराष्ट्राच्या विधिमंडळात असताना माझ्यासारखा किंवा अनेक आंबेडकरवादी प्रामाणिक विचाराच्या चळवळीचा जर लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधिमंडळात असताना तर भाजप सरकारचं घटना धर्मांतर आरक्षण या बाबतीतला अभ्यास यांचं वाभाड काढलं असतं. पण सगळे एस सी एस टीचे आमदार हे मूग गिळून ब- बसले होते. अरे धर्माच्या आधारावर आरक्षण नाही, जातीच्या आधारावर आरक्षण नाही, आणि म्हणून तुम्ही आरक्षणासाठी तुम्ही आम्ही हिंदू म्हणून हिंदूच्या लाता खायच्या, आरक्षणाचा लाभ मिळण्याचा हिंदूचे अन्याय अत्याचार सहन करायचे, आरक्षणाचा लाभ मिळून आम्ही हिंदू म्हणून गुलामीत राहायचं असं म्हणणं आहे का काय? असं तुम्ही घटनेनं दिलेला अधिकार आहे. प्रत्येक व्यक्तीला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. भारताची जी प्रस्तावना आहे, भारताच्या संविधानाची उद्देशिका आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे. ते विधिमंडळामध्ये सत्ताधारी विरोधी बाकावर त्या लोकप्रतिनिधी ते त्याची ती भूमिका मांडली असते. त्या संदर्भात भारताच्या प्रस्तावनेमध्ये आहे की प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्याचा, कुठल्या धर्माची कुठली उपासना आणि करण्याचा आणि श्रद्धा बाळगण्याचा तो अधिकार आहे. भारताच्या प्रस्तावनेमध्ये ते नमूद केलेलं आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास, नीट लक्षात घ्या, त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता देते. याच्यात उल्लेख आहे भारताच्या संविधानामध्ये. संविधानाची प्रस्तावना आहे. संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला कोणत्या धर्मानुसार उपासना करायची त्याच्यावरती श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि तुम्ही हा धर्मांतर विरोधी कायदा आणून संविधानाने दिलेला धर्म स्वातंत्र्याच्या अधिकारावर, हा मूलभूत अधिकारावरती गदा आणण्याचा डाव गदा आणण्याचा हा प्रयत्न आहे.